नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा व्हिडिओ थंबनेलवरून कळलाच असेल की कुठले पाच ब्लाउजेस जे मी मिसमॅच करून वेगवेगळ्या साड्यांवर यूज करते की ज्यामुळे मला दोन वर्ष झाले कुठल्याही साडीवर नवीन ब्लाऊज स्टिच करायचं काम पडलं नाही आहे आणि तेच ब्लाऊजचं कलेक्शन मी आज तुमच्यासमोर घेऊन आले आहे. तर नक्कीच तुम्हाला यामध्ये इंटरेस्ट असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण स्टार्ट करूया पहिल्या ब्लाउजेसपासून. बघा, तुम्ही बघू शकता या येलो साडीवर मी हे छान ग्रीन कलरचं ग्लिटरिंगचं ब्लाऊज जे स्ट्रेचेबल आहे आणि मी ते ॲमेझॉनवरून जवळजवळ दोन वर्षापूर्वी माग मागवलं होतं आणि हे ब्लाऊज भरपूर साड्यांवर मॅच होतं. तर तुम्हीही अशा टाईपचं मिसमॅच बघा, याचं जर मी प्रॉपर जे ब्लाऊज आहे साडीसोबत आलेला तो जर शिवला असता तर एवढं छान लुक त्याचं आलं नसतं. मात्र ब्लाऊजमुळे अतिशय गेटअप आला आहे आणि मला ब्लाऊज स्टिच करायचं हे काम नाही पडलं आहे. बघा, वेल्वेट वेल्वेटचा अशा टाईपचा एखादा ब्लाऊज जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही तो कुठल्याही साडीवर टीमअप करू शकता. नऊवार साडी असेल किंवा साधी तुम्ही जर मी आज घातलेली साडी याबरोबर जरी मी हा ब्लाऊज टीमअप केला असेल असता तरीही छान लुक आला असता. आणि इथे कॉन्ट्रास्ट मॅचिंग किंवा असं काही नाही, तुम्ही कुठलाही हा ब्लाऊज कुठल्याही साडीवर घाला, खूप छान वाटतो. तर असे ब्लाऊजचं कलेक्शन जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला सारखे ब्लाउजेस शिवायचं काम पडणार नाही आणि इझिली तुम्ही साडी नवीन घेतली तर इझिली तुम्ही कधीही ती साडी लगेच वापरू शकता. ब्लाऊज स्टिचिंगचं नो झंझट. तुम्ही बघू शकता हे सुंदर असं मल्टी कलरमधलं ब्लाऊज जे अतिशय सुंदर असे लाईट पेस्टल कलरमध्ये बनवलं गेलं आहे आणि मी हे बऱ्याच दिवसापासून शिवून घेतलं आहे. कॉटनची साडी असेल किंवा शिफॉन साडी असेल अतिशय छान दिसतं आणि काठापदराच्या साडीवरही हे खूप छान दिसतं. तर तुम्ही अशा टाईपचं जर तुमच्याकडे कलेक्शन असेल ब्लाऊजचं तर ते कुठल्याही साडीवर इझिली घालू शकता. तुम्हाला ब्लाऊज स्टिचिंगची वाट बघण्याची गरज नाही आहे. आणि आपल्याला काय असतं ना, साडी आणली की लगेच घालायची असते. म्हणजे बाजारातून जर साडी आणली आपल्याला तर ती इझिली असं वाटतं पटकन कधी घालेल, पण ते ब्लाऊज स्टिचिंगसाठी सगळं थांबलेलं असतं. तर तुमच्याकडे असं जर ब्लाऊज असेल तर तुम्ही इझिली कुठल्याही साडीवर मॅच करू शकता. बघा, या साडीवरही हे अतिशय छान दिसू शकलं असतं, मात्र आता अनायसे माझ्याकडे ग्रीन असल्यामुळे मी त्याला कॉन्ट्रास्ट मॅच करून तेच घातले. सध्या या ब्लाऊजची खूप फॅशन आली आहे, व्हाईट कलरची खूप फॅशन आली आहे. जर तुम्ही बाटिकची साडी घेत असाल तर त्यावरही हे खूप सुंदर दिसतं. आणि आणखी म्हणजे तुमच्या कॉटनची साडी असेल किंवा एखादी बांधणीची साडी असेल त्यावरही हे अतिशय सुंदर गेटअप तुम्हाला येऊ शकतं. तर अशा टाईपचं व्हाईट कलरचं जर ब्लाऊज असेल तर तुम्हाला ब्लाऊज स्टिचिंगसाठी थांबायची गरजच नाही आहे. तुम्ही कुठल्याही साडीवर इझिली हे घालू शकता. त्यावर सिल्वर पण डिझाईन आहे आणि गोल्डन पण आहे, तर ते कुठल्याही साडीवर मॅच इझिली होतं आणि तुम्ही असं मिसमॅच करून एक छानसं लुक मिळवू शकता. ब्लाऊज स्टिचिंगची वाट बघण्याचीही गरज नाही. अशा प्रकारचं जर पैठणी पैठणी ब्लाऊज तुमच्याकडे असेल तर ब्लाऊज शिवून घेण्याची वाट बघण्याची गरजही नाही, कारण कुठल्याही काठपदराच्या साडीवर हे मॅच होऊन जातं आणि वेगळं लुक येतं. म्हणजे जेच आपलं रटाळवाणं लुक आहे की काठपदराची साडी आणि त्याच काठाचं ब्लाऊज असतो, तर थोडासा लुक चेंज होतो, थोडंसं डिफरंट आपला लुक येतो आणि त्यामुळे अशा कलरचं किंवा अशा पॅटर्नचं ब्लाऊज तुमच्याकडे असणं खूप मस्ट आहे. तुम्ही बघू शकता अतिशय छान असं पॅटर्न आहे, त्याच्यावर मिरर वर्क आहे आणि हे तुम्हाला एक वेगळा गेटअप, म्हणजे जे आपण नाही का बऱ्याच वेळा आपल्याला वर्क करायचं असतं ब्लाऊजवर, तर ते कधी कधी पॉसिबल नसतं. तर तुमच्याकडे असं ब्लाऊज असेल आणि तुम्हाला एखादा वेगळा लुक, रॉयल लुक पाहिजे असेल तर तेव्हा तुम्ही हे ब्लाऊज यूज करू शकता. तुम्ही कॉन्ट्रास्टमध्ये घाला, अतिशय सुंदर. आणि येलो जर कलरसोबत याला मिसमॅच केलं तरीही हे खूप छान दिसणार आहे. तर अशा कलरमध्ये आणि अशा पॅटर्नमध्ये जर तुमच्याकडे एखादं ब्लाऊज असेल तर तुम्ही कुठलीही साडी इझिली त्यावर मिसमॅच करू शकता आणि काठपदर साडीला अतिशय सुंदर गेटअप या ब्लाऊजमुळे येतो. तर तुम्ही नक्कीच या टाईपचं ब्लाऊज शिवून घेऊ शकता. बऱ्याच वेळा आपल्याकडे कॉटन, इरकल किंवा नारायणपेठ अशा वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या असतात, ज्यामध्ये थोडंसं कॉटन आणि थोडंसं वेगळा लुक त्याने येत असतो. तर त्या साड्यांसाठी मी हे सिंगल ब्लाऊज घेतलं आहे आणि हे बऱ्याच व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघितलं असेल. माझ्या कॉटनच्या साडीवर किंवा मी नारायणपेठ साडी जेव्हा घातली होती तेव्हाही मी हेच ब्लाऊज घातलं होतं. तर वेगवेगळ्या साड्यांवर प्रत्येकच साडीवर वेगळं ब्लाऊज शिवून घेणं आणि ते प्रत्येक शिवण्यावर वाट बघणं, नंतर त्याची कॉस्ट पण खूप जास्त होते. तर इझिली तुम्ही असे एक दोन ब्लाउजेस म्हणजे तुमच्याकडे असतील तर तुमची कुठलीही कॉटनची साडी असेल, इरकल असेल, नारायणपेठ असेल किंवा आणखी आपण कोटा वगैरे म्हणतो तर त्या साडीवरही हे खूप छान दिसतं. खण साडीवर तर मॅच होतंच. तर बघू शकता तुम्ही अशा एखाद्या कलरमध्ये जर तुमच्याकडे हे ब्लाऊज ऑलरेडी तयार असेल तर तुमच्या कुठल्याही साडीवर हे खरंच इझिली तुम्ही घालू शकता आणि नवीन ब्लाऊज शिवण्याची गरजच भासणार नाही. त्या ब्लाऊजचा लुक अतिशय हटके आणि सुंदर दिसतो. तर तुमच्याकडेही अशा प्रकारचं एखादं ब्लाऊज असायला हवं असं मला वाटतं, जे तुम्हाला रिसेप्शन असो, बर्थडे पार्टी असो, कुठेही यूज करता येईल. आणि त्याचबरोबर हे थोडं क्रॉप टॉप टाईप असल्यामुळे स्कर्टवरही तुम्ही त्याला यूज करू शकता. मी हे स्टिच केलेलं नाही आहे, हे सिम्पली एक क्रॉप टॉप आहे, पण ते ब्लाऊजसारखं तुम्ही यूज करू शकता. आणि बघा, अतिशय छान असं गर्ली लुक तुमचं येईल. तर असं ब्लाऊज तुमच्याकडे नक्कीच असायला हवं असं मला वाटतं. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचा एवढाच उद्देश होता की जरी आपण साड्या घेत असलो पण परत त्याला आपण ब्लाऊज स्टिचिंगला भरपूर त्याच्यामध्ये वेळ पण जातो, पैसा पण खर्च होतो. तर अशा वेळेस जर काही ब्लाउजेस आपल्याकडे असेल आणि आपण त्यांना जर मिसमॅच करून बघितलं तर अतिशय छान असा लुक आपण क्रिएट करू शकतो. आणि खरंच त्यासाठीच हा व्हिडिओ मी बनवला होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपण असेच नवीन व्हिडिओ घेऊन येणारच आहोत. तर thanks thanks for watching this video. Bye bye.